महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
muktainagarjalgao श्रावण बाळ,वृद्धापकाळ योजना व इतर शासकीय योजनांचे KYC सेतू सुविधा केंद्रावर व्हावी, काँग्रेसची मागणी. मुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे पत्र. श्रावण बाळ,वृद्धापकाळ योजना व इतर शासकीय योजना यांची KYC गावाजवळील सेतू सुविधा केंद्रात व्हावी, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस VJNT विभागाचे प्रदेश सचिव अनिल वाडिले, तालुका काँग्रेस उपाध्यक्ष नामदेवराव भोई, अंतुर्ली शहर काँग्रेस अध्यक्ष शेख भैया शेख करीम, तालुका सेवादल अध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील, सामाजिक कार्यकर्ते किरण धायले व कार्यकर्त्यांनी केले आहे. श्रावण बाळ,वृद्धापकाळ योजना व इतर शासकीय योजना यांचे KYC करण्यासाठी तहसील कार्यालयात वयोवृद्ध महिला पुरुषांना तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये ये जा करावी लागते. ही वयोवृद्ध मंडळी 65 वर्षाच्या वर असल्याने त्यांना जाणे, त्यांचे चालणे अवघड होते. ते बँकेत योजनांचे पैसे काढण्यासाठी 4-5 ठिकाणी उठत बसत बँकेत जातात व पैसे काढतात, अशी दयनीय अवस्था आहे. तालुक्याच्या तहसील कार्यालयात गावखेड्यातून 40 ते 50 किलोमीटर अंतर कापून त्या ठिकाणी तासन तास ताटकळत बसून KYC करावे लागते. तहसील कार्यालयात तालुका भरातून सर्वच मंडळी KYC करण्यासाठी जमा होतात. गर्दी होते व नाहक त्रास सहन करावा लागतो. प्रशासकीय कामात व्यत्यय निर्माण झाल्याने सर्वसामान्य जनतेची कामे खोळंबली जातात. त्यामुळे वेळ व पैसे खर्च होतो. सध्या तापमान खूप असल्यामुळे उन्हातान्हात भुकेले तान्हेले राहून ही म्हातारी मंडळी KYC करतात. कधी कधी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुद्धा जावं लागतं. मनस्ताप होतो. प्रवास करून घरी आल्यानंतर वृद्ध मंडळी आजारीही पडतात. तर या सर्व बाबींचा गांभीर्यपूर्वक विचार करून वयोवृद्ध मंडळीस दिलासा द्यावा व सर्व शासकीय योजनांचे KYC गरजू लाभार्थ्यांच्या गावी जवळील सेतू सुविधा केंद्रावर व्हावी असे आदेश व्हावेत, अशी विनंतीचे पत्र मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, muktainagarjalgao.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.